राज्यात अवकाळी पावसाची हजेरी सुरूच आहे. पालघर जिल्ह्यात गुरुवारी (15 मे) रोजी अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. पालघर जिल्ह्यात जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड या तालुक्यात अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपले आहे. मोखाड्यात तर तलावासारखे शेतं भरून ओसंडून वाहू लागली, तर विक्रमगड तालुक्यातील पोचाडे गावात ढगफुटी सदृश्य अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने थैमान घातले होते. 1 ते 1.5 तासाच्या पावसात पोचाडे गावातील 35 ते 40 घरांचे नुकसान झाले आहे. घरांसह गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा आणि अंगणवाडीचे देखील छप्पर उडवले. जवळपास संपूर्ण गावातील घरांची छप्परे उडून गेली असून अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. घरात पाणी शिरल्याने धान्य साठा आणि सुक्या चाऱ्याचं मोठं नुकसान झालं असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र गावातील नागरिकांसमोर आता संसार कसा करायचा, कुटुंब कसं चालवायचं हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. विशेष म्हणजे हवामान विभागाने पालघरसह ठाणे, मुंबईत विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह 40 ते 50 किमी प्रतितास वेग पावसाचा इशारा दिला होता. तसेच जव्हार, मोखाडा, वाडा आणि विक्रमगड या तालुक्यात जास्त पावसाची शक्यता व्यक्त केली होती. त्यानंतर विक्रमगड तालुक्यात दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता.